साथे रंग रूप हे आली साथे रंग रूप है आलियान रागतम सुस्वागतम आम्हा झाले दहा दिशानी गुणीजन आले सभा मंडपी स्वागत झाले दहा दिशानी गुणीजन आले सभा मंडपी स्वागत झाले दहा दिशानी गुणिजन आले सभा मंडपी स्वागत झाले दहा दिशानी गुणिजन आले सभा मंडपी स्वागत झाले दहा दिशानी गुणिजन आले

पाटील मॅडमांसाठी राहुल मॅडम हीट वस्तू देणार आहे त्याने ती स्वीकारेल हरमलकर मॅडम यांना राहुल मॅडम भेटवस्तू देणार आहे ती त्यांनी स्वीकारावी धन्यवाद लाड मॅडमांना चान्स दिला बोलायचा पाककले स्पर्धेच्या पूर्वी मी आपल्यासाठी सुमधुर असं ऐकवते ते गाणं ऐकल्यानंतर आपण स्पर्धा घेऊया म्हणजे त्या गाड्यातला गोडवा सगळं त्या पाक जाईल अशी मी आश कदा प्रेम करामे यायं मावर या जग्यावर शतदा

माझ्या शाळेतील सहकारी शिक्षक श्री सातव सर यांचेही स्वागत श्री शंकर गावडे करतील तो महिला दिनाची वेळ खास रंग देतो सुंदर कार्यक्रमात आमंत्रित करते लाडबाईंना ना लाडबाई बोलणार <laughs> ना लाडबाईंना प्रास्ताविक सादर करण्यात भाग त्यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ लाड मॅडम या करतील

ही कल्पना एका महिले महिलेचीच होती तिचे नाव आहे लारा जेटकिन होते ती कार्यकर्ती होती व महिलांच्या अधिकारांसाठी ती लढत होती अमेरिका आणि युरोप सहित जवळजवळ जगभराच्या स्त्रियांना विसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाचा हक्क नव्हता आता आपण सर्वजण मतदान करण्यासाठी जातात पण त्या त्या नाकर, नाकर होता, होता। होती। या रोजी, त्या का सगळ्या महिलांचा खरोखर मनापासून आभार आणि जास्तीत जास्त उपस्थिती महिलांची दिसत आहे त्यांच्या खूप खूप मनापासून तुमचे आभार हॅलो ही फुलं सगळ्या बायकांसाठी आणली आहे राहू मॅडम आणि आमच्याकडनं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महिलांना दागिन्यात साडी सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट म्हणजे फूल त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना फुलं आणलेली आहे तर मी बेदी काडब यांना मी विनंती करते कृपया त्यांच्यानी सगळ्यांना पुष्प द्यायचे आहेत आणि त्यांचं स्वागत करायचं आहे मी आमच्या राहुल मग विनंती करते की कार्यक्रमाची घुराहत नमस्कार श्री गणेशाला वंदन करून शारदा मातेला नमन करून आणि श्री स्मरण करून मी आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करते आज मार्च जागतिक महिला महिलांविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात जल्लोषात व आनंदाने जगभरात साजरा केला जातो आणि म्हणूनच या उत्साहात जल्लोषात व आनंदात माझ्या सर्व टिकवलच्या महिली महिला भगिनींना आणि मैत्रिणींना सहभागी करण्यासाठी आज आपण सर्वजण इथे जमलो आहोत मग आज आपण हो। मजा करायची की नाही जोरात ओके हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली जिजाऊनी शिवरायांना भारी हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली जिजाऊनी शिवरायना भारी पुत्रास पाठीला बांधून स्वातंत्र्यासाठी लढल्या लक्ष्मीबाई स्मरागिनी शेन चिखल अंगावर जे लोक स्त्री शिक्षणासाठी झटल्या सावित्रीबाई आजच्या कार्यक्रमात सुरुवात करते त्या स्त्री शक्तींना वंदन करून आजच्या या शुभ मंगल महिला दिन सोहळ्यास उपस्थित सर्व मान्यवरांचे महिला भगिनींचे माझ्या सर्व मी या सगळ्यांना मैत्रीण म्हणणार आहे सर्व मैत्रिणींचे मी मुख्याध्यापिका श्रीमती सुष्मिता राव सहर्ष मनोभावे स्वागत करते सुस्वागतम सुस्वागत सुस्वागत

पळा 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 सहा सहा मोज अप्रतिकानी गट करण होता सहा मोजच सहा निमध्य पुंजून तर सहा

मुलांना बक्षीस म्हणून प्रोत्साहन कर त्यांचं कौतुक मी आनंद लावले

i <laughs> <laughs> a vara